नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 1 एप्रिल 2024चे दुपारनंतरचे अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे 54 क्विंटलची, किमान दर आहे 4411 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4438 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आंबेजोगाई, आवक आलेली आहे 80 क्विंटलची, किमान दर आहे 4500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4532 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4510 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक आलेली आहे 216 क्विंटलची, किमान दर आहे 4450 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4503 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4476 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.